Breaking news. Shahapur तालुक्यातील शही शेरे गावात बिबट्या पुन्हा एकदा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आजूबाजूच्या गावात भीतीचे वातावरण निर्माण, वन विभागाचे नागरिकांना सतर्कतेचे आव्हान. तसेच शही गावाजवळ समृद्धी महामार्गाचे काम चालू असून तिकडे गावातील काही कुत्रे जात असतात, त्या कुत्र्यांच्या मागे वाघ येत असल्याचे प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. लवकरात लवकर ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा असे आवाहन गावकऱ्यांनी वन विभागाला केले आहे.